प- पहिलं थोडं
तिकडे थोडंसं तिकडे सर.
असं याच्या बरोबरीने घ्या. हां.
सर, एक मिनिट.
अरे.
येस, खाली घ्या. Yes, role.
आ, गेल्या दोन दिवसापासून समाज माध्यमातून एक क्लिप व्हायरल झालेला आहे. त्यात राष्ट्रमाता गाय यांचा काप यांना कापून आणि हिंदू समाजाला शिवगाळ करताना एक व्हिडिओ आलेला आहे. आणि आम्ही जेव्हा गौर करून बघितलं, त्यात अस्लम कुरेशी हे गाय कापताना दिसत आहे. त्याविरुद्ध इथं एफ आय आर करायला आम्ही सब सर्व आलो, पण सु सु मोटो म्हणून पोलीसवाले पोलीसवाल्याने जे एफ आय आर दाखल केला त्यात बेलेबल ऑफेन्स आहे, ते आम्हाला मान्य नाही आहे. या माणसाच्या विरोधात मोक्का आणि नॅशनल सिक्युरिटी ॲक्टप्रमाणे त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. हे सर्व जालन्याचे तमाम हिंदू भावनाची हिंदू लोकांची भावना आहे. आता मी एस पीला बोललो, सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये ती प्रक्रिया चालू आहे आणि एस पीला बोलून याच्यावर कडक का कारवाई कर केला पाहिजे आणि गणपतीचं विजय विसर्जनचा अगोदर हा माणूस अटक झाला पाहिजे, नाहीतर आमची आंदोलन तीव्र करणार मी.
तर पी आय साहेबांनी काय सांगितलं तुम्ही ज्यावेळेस मागणी कलम कोणते कोणते लावले?
पी आय साहेबांनी सांगित त्यांनी काही दोनशे सात असा कलम आहे. आमचे पंच माझ्यासोबत आमचे मित्र ॲडव्होकेट अर्जुन राऊत आहे, ते म्हटले हे बेलेबल ऑफेन्स आहे, या बेलेबल ऑफेन्स त्याला कधी बेल होऊ शकतात, पण आम्हाला ते मान्य नाही. आणि पोलीस म्हणतात आता आम्ही सुमोटो दाखल केला, तुम्ही फरियाद देऊ शकत नाही. मग आम्ही एक ॲप्लिकेशन देतो आणि ॲप्लिकेशनवर आमची जे भावना मी देणार आहे आणि त्याप्रमाणे त्याच्यावर कलम ॲड ॲड केला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही एस पीला बोलणार आहे. मोका आणि नॅशनल सिक्युरिटी जोपर्यंत त्याच्यावर होत नाही तोपर्यंत आम्ही पण शांत बसत नाही.
नाही, शांत नाही बसणं म्हणजे काय रास्ता रोको असं काही आंदोलन करणार आहे का?
हे बघा, आता हे प्रिलिमिनरी आता फर्स्ट स्टेज आहे की कंप्लेंट करणे आणि त्याच्यावर काय कारवाई होते ते बघणे. आम्हाला वाटतं की योग्य कारवाई झाला तर आम्ही शांतीने राहणार, योग्य कारवाई नाही झाला मग आमचं आम्हाला काय करायचं आम्ही ठरवून घेऊ. सरी आता पोलीस पोलीस पोलीसवाल्यांना सर्व माहीत असतो कुठं काय चाललं कुठं काय नाही, पण त्यांनाही सर्व माहीत आहे की अवैध कत्तलखाने कुठे आहे, कुठं गाय गाय बैल कापून विकतात. हे प्रमाण जे जालना शहरात फार मोठ्या प्रमाणात आहे. त्याला आणि रस्त्यावर ते ठेवतात, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि आणि राष्ट्रपशु पशुला कापणे म्हणजे आणि हिंदू धर्मासोबत राष्ट्राचा पण अपमान केला, राष्ट्रद्रोह लागला पाहिजे या माणसाविरोधात, ही मागणी आमची राहणार आहे.
ओके. अरे काय कापलं आमदार
या.
जय सियाराम.
नहीं, आप आप उधर ही आ रहे, आप बोल उधर ही आ रहे.
चल
आया आया भैया.
चल मैं बात कर लेता हूँ. अर्जुन भैया, चलो गई साहब, चलो अर्जुन भैया मेरे साथ चलो.
चलो.